तुमचे डायनिंग टेबल कसे आहे सांगा. हे बघा आमचं डायनिंग टेबल असं आहे. आता पण ह्याला घेऊन पण जवळजवळ मला वाटते दहा ते बारा वर्ष झाली बघा. हे बघा, आणि त्याच्यात चेअर असे आहेत, अशा आहेत चेअर. तर हे काच आहे ना, त्यांनी सांगितलं होतं तुम्ही गरम ठेवू शकता ह्या काचेवर. काचेची जाडी एवढी आहे बघा, एवढी आहे. तर आम्ही काय केलं, कुकर झाला, डाळ भात झाली की तसंच आणून कुकर ठेवायचा ह्याच्यावर आम्ही. मग एक दिवस ते काय व्हायला लागलं, आम्ही रोज ठेवायचं, मग ते असं मधून इथून जे असं गेला ना तडा, ह्या काचेचे दोन भाग झाले <clears throat> इथल्या इथं जागेवर. मग परत आम्ही दुसरी काच बसवली, ह्याच्यावर ठेवली बघा. ते म्हणतात गरम ठेवायचं, पण गरम जेव्हा आपण गॅसवरनं उतरतो ना तेव्हा ह्याच्यावर लगेच ठेवत जाऊ नका. पण आम्हाला त्यांनी सांगितलं तर तुम्ही ठेवू शकता, म्हणून आम्ही ठेवलं. आणि मग ह्याच्या खाली एक काच आहे, हे बघा काच आहे. आणि ह्या काचेमध्ये असे तीन भाग केलेत आणि ह्याच्यामध्ये असे काचेचेच तुकडे रंगीबेरंगी टाकलेत. म्हणजे अशी एक डिझाईन होती त्यावेळेस, ज्यावेळेस माझा मुलगा आणि त्याचे पप्पा गेले होते तेव्हा अशा प्रकारची डिझाईन घेतली. छान आहे डायनिंग टेबल. ह्याचं लाकूड पण सागवानी आहे, चांगलं आहे हे. पण ह्याला कसं आहे, जरा इकडं भरपूर तुम्ही जर असले लोक तर सहा चेअर आहेत बघा, ह्या सगळ्या मिळून सहा असं चेअर आहेत. आणि तुम्ही जर सहा जण असाल आणि तुम्ही जर सात आठ जण जर असाल तर असे साईडला वगैरे चेअर पण दुसरी लावून बसू शकता जेवायला. मोठा टेबल आहे हा. पण आम्ही कसं आता सध्या दोघंच आहेत, कधी तर मुलं येतात जातात, त्याच्यामुळं असं भिंतीला टेकून ठेवलेलं आहे. म्हणजे जागा भरपूर होती इकडं हॉलमध्ये ना, अशी आपल्याला मोठी जागा सापडते अशी पूर्ण. आणि परत आपण ह्याच्यावर काय करतो, हे बडीशेपचा डब्बा, गोळ्या खायला बसले की गोळ्याचा डब्बा, हे मीठ आहे बघा, हे मीठ ठेवतो इथं, सैंधव मीठ. आणि एवढं होऊन सुद्धा आपण काय करतो, आता रोज कसं खारे शेंगदाणे, फुटाणे वगैरे असं खायला रोज लागतं ना, काय तर फरसाणा म्हणा किंवा आपण केलेले लाडू म्हणा. आता मी काल लाडू वगैरे केलं तरीसुद्धा आपण ह्याच्यासाठी एक वेगळा ठे टेबल ठेवला आम्ही, प्लास्टिकचाच आहे टेबल हा. मग त्याच्यावर हे घरामध्ये हे होतं पडदा, त्याच्यावर हे टाकून दिला आम्ही पडदा. हे बघा पडदा आहे. आणि मग ह्याच्यामध्ये हो का आता मी रोज थोडी थोडी मोहरी निवडते. हे बघा आता ही मोहरीचा डबा इथं आला, एवढी राहिली अजून मोहरी निवडायची. हे बघा मोहरी निवडायची राहिली, ती रोज थोडी थोडी निवडते, कंटाळा येते ना एकदाच निवडून. परत तुपाचा डबा इथं आला, परत सांगते तुम्हाला का शेंगदाणे भाजलेले इथे इथं आले, परत फुटाणे आले इथे. आणि हे चिवडा केला, चिवड्याचा डबा तुम्हाला दाखवते. चिवड्याचा डबा आला ह्या टेबलावर, परत लाडू आले इथं. मग असं एक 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 वाढतच जाते.
त्याच्यामुळं ना आपण कितीही आवरण्याचा चांगला प्रयत्न जरी केला ना हे असं होतंच. परत इथं चपातीचं भाकरीचं टोपलं आलं, परत इथं ते आम्ही ह्याच्यामध्ये पण ठेवतो कधी कधी चपात्या भाकरी, ते आलं बघा. लसूण सो सोलायला बसते कधी कधी, आपण कच्चा लसूण खातो ना भाजून वगैरे, चांगलं असतं बरं का. असे हे लसूण इथं आलं, परत हे ताट इथं आलं. असे एक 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 वस्तू ना आपल्या घरामध्ये कसं वाढतच जातात, मधून मधून मग ते आवरत आपल्याला राहावं लागतंय. आता हे बघा मी बिस्किट खाते मारीचे, हे डब्यामध्ये बिस्किट, परत हे बिस्किटचा डबा इथंच आला. हे मी पावडर आहे शेवग्याची झाडाची पावडर करून ठेवली, हे पण मी खाते, हे इथं आलं. असे एक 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 वाढत जातात, मधून मधून हे स्वच्छ करावं लागते सगळं आपल्याला. त्याच्यामुळं तुम्ही डायनिंग टेबल कसं ठेवता सांगा स्वच्छ. मी तरी चार दिवसाला वगैरे सगळं काढते आणि पुसते. रोज आपलं साधं इथलं इथलं एवढंच असंच मी पुसून घेते. मला एवढं सांगायचं की आपण किती पण जरी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते कसं आहे, घर तिथं म्हटल्यावर होणारच बघा. आता काल गॅस टाकी आली तर इथंच ठेवला बघा गॅस त्या माणसाने. आणि काकाने आता कपडे न्यायचे इस्त्रीला, ते सगळं ह्याच्यामध्ये भरून ठेवलेत, पूर्ण धुतलेत काल कपडे. टावेल आंघोळीचा ह्याच्यावर टाकून ठेवला बघा खुर्चीवर, असं आहेत. आणि चला मग हे झाड एक्स्ट्रा झाड आलेलं आहे, मी असं लावले कुंडीमध्ये, कारण हे भरपूर आहे येतात झाडं, याला वाढ खूप आहे. आणि हे पण छोटं झाड होतं, तर आता किती मोठं झालं आहे बघा झाड आमचं. आणि हे तर ना एकच मी आणलं होतं, माझी आहे ना मैत्रीण नाशिकची रिहाना, तिच्याकडून एवढं आलं आहे बघा सगळं हे झाड. गॅलरी वगैरे धुवून गेली, पण मातीमुळं गॅलरी खूप घाण झाली आमची. आता ह्याला ॲसिड टाकून एकदा धुवावं लागते स्वच्छ गॅलरीला, तेव्हाच ही गॅलरी स्वच्छ होईल. मनी प्लांट पण आमचं खूप सुंदर आलेला आहे, दृष्ट लागू नये मनी प्लांटला. कढीपत्ता पण आलेला आहे, जाईचं वेल काकांनी छाटलंय सगळं आता. आणि हे बघा आंब्याला मोहर पण आलेला आहे, गवती चहा आहे, कोरफड आहे, तुळस छोटीशी आली म्हणजे. आणि हे बघा सगळं वाळून सुकून गेलं हे, तरी ह्याला आता कळ्या वगैरे आले तर रातराणीला. हे बघा ह्याला पण कीड पडायला लागली, हे रातराणीचं थोडं संध्याकाळी छान वास येते, मग ठेवलं का अशी कीड पडायला लागली याला, याला पण झाडाला. तर तुम्ही ह्याला ना कोरफड वगैरे लावू शकता. जास्वंदीचं झाड पण आमचं जळून गेले बघा बघा, पूर्ण पानं काढले. परत जरा जरा पोपटी रंगाचे हिरवेगार पानं पाहिजेत. तर अशा प्रकारे आमचं इथं पण लावलं बघा मी झाड. हे बघा हे नारळ पुजलेले असतात ना, पाण्यात द्यायचे सोडून पडलेत बघा इथं नारळ. अजूनही कुठे गेला नारळ, हे बघा इथं एक पडला नारळ, हे बघा हे नारळ. आणि हे पाणी मी ठेवले असं करून, केळीची साल संत्रा, मग हे झाडाला टाकायचं पाणी. देवाचे खारी जरा उघड होते म्हणून मी इथं ठेवलेत बघा खारी, तर खारुताई येते आणि हे खारी खाऊन जाते. आणि गवती चहा आहे ना, गवती चहा ना हा वाळून गेला होता, मी काढला तर हे ना कबूतर घेऊन चालेत त्यांचं घरटं बांधायला येऊन. मोगरा जळून घेतला बघा, परत आला हा मोगरा. चला मग अशा प्रकारे आज तुम्हाला मस्तपैकी मी घराची आमच्या टूर केली. आणि हा हॉल आहे, जुनाच आहे आमचा सोफा बघा हा. इथं काका कधी कधी झोपतात, कसं टाकून गेलेत बघा. जुना सोफा आहे सागवण्याचा, मी का नवीन सोफा घेतला नाही, बदलला नाही. ही एक बेडरूम आहे आणि ह्या बेडरूमचा आत बाथरूम होतो, पण आम्ही इथं बाहेरून काढलं आहे बाथरूम. आणि फॅन चालू ठेवून गेली बघा ती बाई फरशी पुसल्यावर. आणि इकडे एक बेडरूम आहे, सामान ठेवलेलं आहे. आणि ही हॉल आहे, ह्या घेतलेल्या आहेत नवीन, सुनबाईला आवडल्या म्हणून तिने समया घेतलेल्या आहेत. खूप जड आहे एक समय, जवळजवळ मला वाटतं आहे अठरा किलोची एक समय आहे. दोन्ही मिळून हे जवळजवळ भरपूर आहे. आणि हे बघा आमचं देवघर सेपरेट आहे, छोटंसं देवघर आहे. म्हणजे ही किचन आहे दोन फ्लॅटची, तर आम्ही एक देवघर केलं आहे त्याला. आणि बाहेरून जर कोण आलं तर मग इथं फोन वगैरे येतो इथं, आणि आपण पण करू शकतो दुसऱ्या बिल्डिंगमध्ये फोन वगैरे. आणि कोण आलं तर आपल्या इथं दिसतंय बाहेरून, ते पण आहे सोय. आणि इकडे एक बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम आहे. आणि ही दोन गॅलरी, एका गॅलरीत झाडं लावलीत मी आणि एका गॅलरीमध्ये कपडे वगैरे टाकते वाळायला. तर माझा इथूनच टॉप गेला बघा काल परवा दिवशी उडून. मी पि मी हे चिमटे नाही लावले ना, त्याच्यामुळं गेला उडून. खूप छान टॉप होता, काय करणार पण आता. अका हा बाई फॅन चालू ठेवला, आता फॅन बंद करते सगळे. फॅन बंद करूया, लाईट बंद करूया, गिझर बंद केला. अशी बटणं आहेत बघा, गिझर पण फॅन सगळे इथून चालू होते. हा पण फॅन चालूच ठेवला, हा पण फॅन. ह्या घरात पण असं आहे बघा, दोन्ही पण हॉलला असं आहे. माझा बघा पसारा कसं पडलाय, कॉटवर आवरायचं आहे सगळं. कपडे घालते रोज तशीच टाकलेत, ब्लँकेट पण घडी घातला नाही. सकाळी रील्स केलं ना तर तसंच टाकलं मी, चादर घडी करून ठेवली नाही. हा पडदा इकडं खिडकीच्या बाहेर असं शेती दिसती. आणि हे सगळं असं बिल्डिंग आहेत बघा बाजूला. चला मग मला आवरायचं आहे सगळं आता, सगळं आवरते आता चांगलं स्वच्छ. तर तुम्ही मग नक्कीच मला लाईक करा व्हिडिओला, आणि खरंच मला तुम्ही सपोर्ट करायला तर खूप आनंद व्हायला लागला आहे.